जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या निर्देशानुसार तालुका व जिल्हा कार्यकारिणी नव्याने गठीत करण्याच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ निहाय संघटन आढावा बैठक जळगाव जामोद येथील सातपुडा कॅम्पस येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मार्गदर्शन करताना देशात बदल घडवून आणण्याची ताकद फक्त काँग्रेस कार्यकर्त्यांच्या अंगी असल्याचे प्रतिपादन पक्षनेत्या जळगाव जामोद विधानसभा स्वातीताई वाकेकर यांनी बोलताना व्यक्त केले. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने नियुक्त केलेले जिल्हा निरीक्षक राजेंद्र राख, माजी आमदार कृष्णराव इंगळे, जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव रामविजय बुरुंगले, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्रकाश पाटील आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या बैठकीत पक्ष संघटनेच्या सुदृढतेसाठी आवश्यक धोरणे, कार्यपद्धती आणि स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचे बळकटीकरण यावर सखोल चर्चा झाली. पक्ष कार्यकर्त्याला मजबूत करणे, संघटन अधिक प्रभावी बनवणे आणि आगामी काळात पक्षाचा झेंडा अधिक बुलंदपणे फडकवणे आदी विषयांवर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.
वासनिक साहेबांनी आपल्या जिल्ह्याचं संघटन हे मजबूत बांधणी केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा बैठक झाली, सुरुवातीला बैठकीला आपले जे जावेद भाऊ आहेत त्यांनी मला विचारलं की आम्हाला असं वाटलं की बा चार पाच जण किंवा दोघं तिघे जण बोलतील की बा आमची इच्छा आहे. म्हणलं हा मतदारसंघ संघटनेच्या बाबतीत जिवंत मतदारसंघ आहे आणि ही सर्व प्रचिती तुमची या ठिकाणी जी काही आपल्या प्रतिक्रिया आल्या त्यातून या सर्वांना आली की इथे काम करणारा सक्रिय कार्यकर्ता आहे, तो घरात बसून कार्य करत नाही, तो लोकांच्या बांधावर जाऊन त्याच्या तहसीलचं काम असेल, दवाखान्याचं काम असेल, असं काम करणारा कार्यकर्त्याचं संघटन आदरणीय वासनिक साहेब, आदरणीय हर्षवर्धन दादा असतील, या सर्वांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे ती नीव या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. पण तेवढ्यावर थांबून होणार नाही, कारण मागच्या काळामध्ये जे काही आपल्याला अपेक्षित होतं विधानसभेत ते यश येऊ शकलं नाही. म्हणून न थांबता आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना येत्या पुढच्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहेत, नगर परिषद असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या प्रत्येक इलेक्शनमध्ये आपल्याला ताकदीनं लढायचं आहे. काँग्रेसचा विचार हाच खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभावाचा विचार आहे, तोच आपल्या देशाला उन्नतीकडे नेणारा विचार आहे. हे आज सर्व शेतकरी बांधवांना जाणवते आहे, कारण या सरकारनं सत्तेत यायच्या आधी आपल्या सर्वांना पीक कर्जमाफी करू हे सांगितलं. सर्वांना आशा होती की एकतीस मार्च पर्यंत तरी कर्जमाफी होईल आणि खात्यात पैसे येतील, पण शेतकरी या ठिकाणी नागवला गेला. आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी झाली नाही. एवढंच नाही तर आमच्या महिलांना सांगितलं गेलं होतं की आम्ही सत्तेत आल्यावर आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, ते देखील आले नाही. असे अनेक विविध खोटे आश्वासनं आपल्या सर्वांना दिल्या गेले, पण त्या आश्वासनाची पूर्तता या सरकारनं केली नाही. म्हणून खऱ्या अर्थानं आपला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्यावरती अधिकची जबाबदारी आहे की पुढच्या काळामध्ये एकजूट होऊन आपल्यातले मतभेद विसरून पुढे आपण एकजुटीनं आलं पाहिजे. या ठिकाणी मला आनंद वाटला. मी मागील तालुकाध्यक्ष अविनाश भाऊ असतील, राजू भाऊ असतील किंवा आमचे शहर अध्यक्ष अर्जुन भाऊ आहेत, किरण बापू आहेत, त्या ठिकाणी या सर्वांनी चांगलं काम केलं आहे. आमचे संग्रामपूरचे आसिफ भाई असतील, सर्वांनी प्रत्येकांना आपापल्या पदाला न्याय द्यायचा काम केला असेल. आणि पुढच्या काळामध्ये देखील त्यांनी सांगितलं की ज्याच्या कुणावर पक्ष जबाबदारी देईल त्याच्या पाठीशी आम्ही तन मन धनानं उभं राहू. बोलले आहेत ना? हा, आम्ही देखील त्यांच्या सोबत आहोत. पण काही काही खंत देखील या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली की ज्यांनी निष्ठेनं काम केलं असेल त्यांना संधी मिळाली पाहिजे. मीही त्यांच्या प्रामाणिक भावनेसोबत आहे की ज्यांना निष्ठेनं काम केलं त्याला संधी दिल्याशिवाय आपण राहणार नाही. पण त्यासाठी तुमच्याकडून देखील एक पाऊल पुढे आलं पाहिजे, तुम्ही देखील पुढाकार घेतला पाहिजे. घरी बसून कोणालाही आज तो दिवस राहिला नाही की सोन्याचा चमचा मी घेऊन आली, राजाच्या पोटी जन्माला आली म्हणून राजाचाच माझा कारभार होईल, तसं नाही. हे लोकशाही आहे, यात तुम्हाला तुमचं महत्व सिद्ध करावं लागते, तुमचं कार्य करून दाखवावं लागते, लोकांच्या जनतेच्या मनामध्ये स्थान मिळवावं लागते आणि त्यासाठी आपल्या सर्वांना कष्ट करायची तयारी करावी लागेल. भविष्यात आपल्या सर्वांना हे जे काही बदल अपेक्षित आहेत ते आपले निरीक्षक आदरणीय राहुल भाऊ असतील, या सर्वांच्या माध्यमातून बदल हे होणार आहेत. काही बदल यावेळेस आपल्या अनुकूल असतील, काही थोडे कमी अधिक असतील, पण याही परिस्थितीमध्ये आपण इथे जेवढे आहेत ते सर्व सच्चे कार्यकर्ते आहेत. काहींच्या अपेक्षा केल्या गेल्या की जे दिवसा एक रात्री आले, असं कोणीच करू नये. भविष्यात त्यांचीही त्याच्यामध्ये अधोगती होते आणि पक्षाचे फार मोठं नुकसान होत असते. या नुकसानीमध्ये आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की आपण खऱ्या अर्थानं मनावर हात ठेवून विचार केला पाहिजे की मी जिथे आहो तिथे प्रामाणिक राहिलं पाहिजे. जिथे नाही पटत असेल तर आपल्या श्रेष्ठींसोबत बोललं पाहिजे. एखादा विचार आपल्या परिवारात देखील मतपरिवर्तन असते. प्रत्येकाच्या घरामध्ये जर तीन चार भाऊ जर असतील तर प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, पण परिवार म्हणून कुटुंब प्रमुख ज्यावेळेस बसते त्यावेळेस सर्वजण एका ठिकाणी येतात आणि तोच खऱ्या अर्थानं आपला काँग्रेसचाही विचार आहे की आपल्यामध्ये मतपरिवर्तन असतील पण मनभेद असले नाही पाहिजे. कधी एखाद्यानं कार्यक्रम आयोजित केला आणि दुसऱ्याला सोडलं तर त्याच्या मनामध्ये ती खंतही असते की कार्यक्रम घेतला आणि मला का सोडलं. हे असं न करता आपण सर्वांना बोलावलं पाहिजे. आपण त्याच्यामध्ये गट होईल असं कोणीही काम केलं नाही पाहिजे. काही जण करायचा प्रयत्न करतात, मी त्यांना या माध्यमातून संदेश देऊ इच्छिते की आपण सर्वजण एकत्रितपणे पुढे आलो पाहिजे. एकाच्या नावाखाली कार्यक्रम घेणं किंवा त्या ठिकाणी काहींना टाळणं हे कार्य आपण आपल्या हातून न झालं पाहिजे, कारण आपले काळ पुढचे काळ जे आहे ते कुठेतरी संघर्षाचा काळ आहे आणि संघर्षाच्या काळामध्ये परिवारातील परिवारातील सर्वांनी एकत्र असलं पाहिजे. अधिकचा वेळ मी घेणार नाही, कारण निरीक्षकांना खामगावला देखील जायचं आहे आणि अनेक आपल्या ज्येष्ठांच्या किंवा.